भया, काय काय खरं नाही. एवढं लहानाचं मोठं केलं, सांभाळलं त्यांना, अजिबात ओळखी नाही राहिल्या बाई. त्याला बायको मिळाली म्हणून एवढी त्याची बायको बोलती. काय बाई, एवढं बोलणं असतं का? आई बापा सुद्धा जिनभर दापेना काय व्हायना. हा लेक मोकळी सोडी बाई आई बापानी असली म्हणावतोय माणसं. अरे देवा, कुठं शोधावा, कुठं जावा, काय करावा देवा. काय बाया, आता तर आपला हातपाय सुद्धा चालाना बघ ना. एवढं करून सरून त्याला बायको करून दिली म्हणून बायकोच्याच मनावर चलत आहे. आईची गरज सरल्यावानी काम झालं देवा. हा चालण्यासारखी लेकर पण त्यांना आई बापाचं आठवण व्हायना, ध्यान व्हायना. नको नको झाले घरात, म्हणतात आम्हाला घरात म्हातारी नको. एवढ्या मोठ्या देहाने जीवाने करावा तरी कुठं. चलन चलन हातपाय गेलं बाई माझं गुडघं बी, कुठं जावा आणि कुठं मारावा.
काय हो मावशी, इथं का बसलाय?
बसले बाबा, लेका सुना कोण काढलं घराच्या बाहेर, काय करावा.
अहो अहो, पण इथं उन्हात कुठं बसता रस्त्यावर तुम्ही?
पहिलं म्हातारे माणसं म्हणायचे आई बापा लय दिवस जगावा टिकावा, आई बापाच्या जीवाला लंका लुट. आता त्यांना अडचण होती, आई बापा सास सासरे नसावा वाटते त्यांना. बायका आल्या म्हणजे हाकून द्यायचे आई बापाला. काय खरे, कुठं राहावा कुठं जावा.
हे बघा मावशी, अहो तुमचं आहे सगळं ठीक, पण इथं रस्त्यावर बसणं काय बरोबर नाही. आणि तुम्ही मला सांगा, इथं कुणी चोरटी बिरटी आली तुम्हाला लुटलं तर काय करता तुम्ही?
रस्त्यावर बसल्यावर जमाना, पण हातपाय चाला ना, हातपाय थकलं चलून चलून, कुठं चलू पळू. चालले रस्त्याने, म्हणलं कुठं देवाचं एखादं मंदिर भेटलं तर बसावं आपलं.
आपण एवढ्या उन्हाचं कशाला बसताय तुम्ही?
करावा, हातपाय दमदर आहे ना चालायला. कामार गेलं लाखाचा एक एक उत्तर देत्यात, आपल्या जीवाला बाण लागल्यासारखा लागतोय. एवढं केलं लहानाचं मोठं त्यांना, कड खांद्या वागवलं, नऊ महिना वज वागवलं, जिनवर तरी राहिली का माया दया.
अहो, मावशी ह्या बघा, आपलीच पोरं आहेत.
काय खरं नाही रे देवा, काय करून उपयोग नाही. नसलेला जन्म बरा मरा यावा चाटकून.
एक काम करा बरं, तुम्ही पहिले सावलीला चला, इथं उन्हात बसू नका तुम्ही, उगं पडताना आजारी.
आप- आपल्या जीवाला ऊनच आहे, उन्हात पडन जाणार पड तरी घराच्या बाहेर निघलं म्हणल्यावर कोणाची सावली आता.
चला उठा. अहो, उठा मावशी, असं नका करू तुम्ही. चला ऐका माझं, या सावलीत बसा, पाणी बिनी पिऊ थोडं आपण. या उठा,
हरे रामकृष्ण हरी.
या इकडे सावलीत चला.
काय करावा देवा, कसं करावा.
जाऊ द्या बस, तुम्ही ले नका तळतळ करू.
आता पहिलं हातापायाने केलेले नकाबटाने माणसाला तळतळ येते, एवढं कोणासाठी करायची? एका सुनासाठी करत आहे मनुष्य दावून दपून. काय काय सांगावा, जवळ हातपाय त्यांचं उगत होत त्यांचं वागत तवर I I bye bye म्हातारी म्हातारी करायची. आता त्यांचं सारं सर सरलं, काय गरज नाही राहिली म्हातारीची म्हणून सून लाखाचा उत्तर देऊन बोलते तर बोलते, वाटते घरात सुद्धा नको म्हातारी म्हणते घराच्या बाहेर काढा. लेकाला सांगते हाताला धरून बाहेर ढकली त्यात वडी त्यात ताडी त्यात. एवढं असतं का? एवढं करून सवरून कोणासाठी करीतो आपण, कशासाठी करतो? मूलबाळ नसलं तर देवाला नवस करीतो, देव मर दांडवाट घेतो. होऊन दे मला बाबा पाणी पाजीन, आणि तो पाणी पियाच्या टायमाला पाणी पाजेना, कसं प्यावान खावा.
काय आता आम्हाला बी पोर आहेत, तुला कळतंय मला दुखणं. आणि तुला खरं सांगू का, हे असलं वागणं बघून आहे ना मलाच लाज लागत व्हायला लाग व्हायला लागलं आता.
हम्म.
कसे काय पोरं अशी वागू शकतात ग?
काय बाबा, बायको आल्यावर झालं ती परत फुटत्यात, त्यांना गरज नाही राहत. औ
होय, तू काय बोलली होती का?
नाही काय माहिती आता.
अहो नाही, थोडस झालं होतं आमचं.
हा, थोडस झालं पण मग मला लगेच फोन करायचा होता ना. आता कुठं शोधायचं? हाक मार बरं.
आई, आई, आया कुठे गेले असं नाही.
आत्या,
वहिनी तुम्ही नव्हतं बोलाय पाहिजे.
अहो आता
काय बोललेत, काय करता, माग लक्ष देता येत नाही होतं.
आई,
तुम्हाला तुमच्या घरचे आले वाटतं.
आत्या,
हो इकडे इकडे.
आई,
काय
काय ग,
हे बाया.
कोण रडती तू?
काय झालं? हा,
अहो काय झालं म्हणजे ती घर सोडून निघली होती तुमची आई.
हाती दिसतंय की पिशवीवरनं, पण काय झालं इतकं? तू फोन करायचा मला एखादा.
अरे तुला नाही म्हणलंय माझा डाग सोडून आणि बँकेतून म्हणली काय डागात पुरायची, काय डाग डाग करते म्हातारी.
हा,
हो बाबा तू नव्हता घरी, मग काय करू?
आता तू असं गेलं आणि उद्या हिच हिला कोणी बघायचं? हा, नशीब काय आपल्या घरच्या सोयरीक तरी होत्या का?
ज्याचं त्याचं नशीब, आपल्याच नशिबाला कोणी नाही म्हणल्यावर काय करावा? लोकांची मरून जाते, त्यांचं राहतं का बाबा पाळण्यातली, त्यांचं मरत तर आपली कोण वाट बघायची? तुम्ही खाती करते झालास बाबा, एका हाताचं दोन हात तुझं करून दिलं, तू मोठा आहे, राहिलेल्यांचं तो बघावं बारकाल्यांचं.
तुला काय अक्कल फिक्कल आहे का नाही? तुला काय कळतं का नाही? म्हातारपणाला असले दिवस तर त्यांनी किती किती कामं करून आम्हाला असं वाढवलंय. नदी नाल्यावर कामं केलेत, काय काय केलंय त्यांनी. हिचं लग्नाचं काय आणि तुझं बोलून काय होणार आहे? तू काय एवढी बोंब पाडली का करून? आता कुठं बघायची होती?
चुकलं माझं, परत नाही करणार असं.
नाही, तुम्हाला एक सांगू का मी, आता मला तुमच्या घरात बोलायचा काय अधिकार नाही, मला ओळखत बी नसता तुम्ही. पण हे बघा ताई, तुम्ही आहे ना आईत आणि सासूबाईत काय फरक ठेवू नका बुवा. अहो एवढं तुम्ही बोलताय म्हणल्यावर काय करायचं त्या म्हाताऱ्या माणसानी? अहो म्हातारं माणसं म्हणजे बारीक पोरगा असतंय, तुम्ही बारीक पोराला असं बोलता ना एवढं टोचून दागिन्यात पुरायची काय हे ते, अहो त्यांच्यामुळं.
तिला पुरीसारखं धरले हो, हिला बी तर पुरीसारखं धरलंय, मग हिने सुनासारखं का वागायचं?
आणि मग अहो तुम्ही मला सांगा, आज ह्यांनी कोणासाठी कमावलं एवढं आणि कोणासाठी केलंय? अहो काय हाल खाल्ले त्यांनी, कष्ट केलं त्यांचं त्यांना माहिती, आणि त्यांना तुम्ही असं बोलता वय. हे बघा तुमची, तुम्हाला खरं सांगू का, तुम्हाला अजून आहे ना पोरं बाळ नाहीत, आम्हाला पोरं बाळ झालेले आहेत. उद्या तुमच्या पोरा बाळांनी तुम्हाला अशी वागणूक दिली ना, मग तुम्हाला हे दिवस आठवतील. अहो उन्हातानाच तुम्ही ह्या माणसांना चालायला लावताय. अहो ह्यांच्या डोक्यावर छत्री धरली पाहिजे तुम्ही, यांना ऊन लागून नाही दिलं पाहिजे, हातात पाणी तांब्याचा गलास भरून दिला पाहिजे तुम्ही.
ही जर अशी गोष्ट जर तिच्या सासऱ्यांना म्हणजे माझ्या सासऱ्यांना जर सांगितलं ना तर तिला काय काय बोलते आणि तिला समजून घे तू.
आणि
त्यांना असं वाऱ्यावर सोडलं काय करायचं, काय करशील तू?
त्यांच्याशी उद्या कुणी असं वागल्यावर पटन का तुम्हाला तरी?
नाही.
म्हशीची शिंग म्हशीलाच मोर येत बाबा. तिचा बाप जवळ असला, बापा देखता लाखाचा उत्तर दिलं तरी बाप बोलला नाही, पण त्याला बी सून आल्यावर त्याला कळन, चट कळन तिला बी, मग माझ्या बापाला कसं होतंय ना आईला कसं होतंय.
आता चुकलं म्हणशील का पडशील पाया का हाणू एखादी काठा का कानाखाली येऊन तुझ्या,
चुकलं आत्या माझं, परत
जाऊ दे दादा.
का सगळं सांगावंच लागतं.
नाही करणार.
दही हाताला धरण घरी घे आणि परत जर का काना आला बघ मग का सगळं खवळूनच बोलायची वेळ येते.
नाही नाही.
चल बॅग घे.
काका बरं झालं तुम्ही आम्हाला थांबून ठेवलं यांना.
अहो नाही, पण तुम्ही पण लक्ष द्या राव.
आता माझ्या मागं काय घडतं मी माय किती लक्ष ठेवणार असं वाटलं.
अहो तुमच्या मागं नाही, हे बघा काम बिम सगळ्यांनाच असतात, पण आई वडील महत्वाचे आहेत ना.
बर
आई वडील आधी मग बाकीची कामं.
तुम्ही चला आमच्या बरोबर घरी चहा वगैरे घ्या.
नाही नाही, माझी गाडी अहो मी तिकडेच लावून आलोय, मला जाऊ दे आता.
बर बर चालतं.